अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अध्याय दुसरा. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीयोध्याय. श्री गणेशाय नमः. कामना धरोनी जे भजती होय त्यांची मनोरथपूर्ती, तैसेची निष्काम भक्ताप्रती कैवल्य प्राप्ती होतसे. नृसिंह सरस्वती प्रगट झाले, अगणित पापी तारिले, कर्दळीवनी गुप्त जहाले, गुरुचरित्री ती कथा. पुढे लोकोद्धाराकारणे भाग पडले प्रगट होणे, धुंडिली बहुत पट्टणे, तेची स्वामी यतिवर्य. स्वामींची जन्मपत्रिका एका भक्ते केली देखा, परितिजविषयी शंका मनामाजी येत असे. गुरुराज गुप्त झाले, स्वामीरूपे प्रगटले, त्यांचे शकप्रमाण न मिळे, म्हणून शंका पत्रिकेची. ते केवळ अनादिसिद्ध, खुंटला तेथे पत्रिकावाद, लोकोद्धारासाठी प्रसिद्ध, मानवरूपे झाले. अक्कलकोटा माझारी राचप्पा मोदी याचे घरी बैसली समर्थांची स्वारी, भक्तमंडळी वेष्टीत. साहेब कोणी कलकत्त्याचा, हेतू धरोनी दर्शनाचा, पातला त्याच दिवशी साचा, आदर तयाचा केला की. त्याजसवे एक पारसी आला होता दर्शनासी, ते येण्यापूर्वी मंडळीसी महाराजांनी सुचविले. तीन खुर्च्या आणोनी बाहेरी, मांडा म्हणती एके हारी, दोघांसी बैसवोनी दोहोवरी, तिसरीवरी बैसले आपण. पाहोनी समर्थांचे तेज, उभयतांसी वाटले चोच, साहेबाने प्रश्न केला सहज, आपण आला कोठुनी? स्वामींनी हास्यमुख करोनी उत्तर दिले तयाला गोनी, आम्ही कर्दळीवनांतुनी प्रथमारंभी निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगरे देखिली अपूर्व, बंगालदेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालीचे दर्शन, पाहिले गंगातटाक पावन, नाना तीर्थे हिंडन, हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, हिंडलो तीर्थे समग्र, ऐसी हजारो हजार नगरे आम्ही देखिली. मग तेथुनी सहज गती पातलो गोदातटाकाप्रती, जियेची महाप्रख्याती पुराणांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परम पावन, काही दिवस फिरून हैदराबादेसी पातलो. येऊनिया मंगळवेढ्यास बहुत दिवस केला वास, मग येऊनिया पंढरपुरास स्वेच्छेने तेथे राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमुचे अंतर, काही दिवस राहिलो. तेथोनी स्वेच्छेने केवळ, मग पाहिले मोहोळ देश हिंडोनी सकळ, सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वेच्छेने, अक्कलकोटा प्रती येणे तेथून या झाले. तैपासून या नगरात आनंदे आहो नांदत, ऐसे आमुचे सकल वृत्त, गेले उठोने उभयता. ऐकोनिया ऐशी वाणी, उभयता संतोषले मनी, मग स्वामी आज्ञा घेवोनी गेले उठोनी उभयता. 12 वर्षे मंगळवेढ्या प्रती राहिले स्वामीराज यती, परित्या स्थळी प्रख्याती विशेष त्यांची न जाहली. सदा वास अरण्यात बहुधा न येती गावात, जरी आलिया क्वचित गलिच्छ जागी बैसती. कोणी काही आमोनी देती, तेची महाराज भक्षिती, क्षणेक राहुनी मागुती, अरण्यात जाती उठोनी. वेडाबुवा तयांप्रती गावातील लोक म्हणती, कोणीही अज्ञाने नेणती, परब्रह्मरूप हे. त्या समयी नामे दिगंबर, वृत्तीने केवळ जे शंकर, तेव्हा तयांचा अवतार सोलापुरी जाहला.
ते जाणूनी अंतरखूण स्वामींसी मानिती ईश्वरासमान, परी दुसरे अज्ञजन वेडा म्हणून लेखिती. दर्शना येता दिगंबर लीलाविग्रही यतिवर्य कंबरेवरी ठेवुनी कर दर्शन देती तयासी. अमृतासमान पुढे कथा ऐकता पावन श्रोता वक्ता स्वामी समर्थ वदविता, ज्यांची सत्ता सर्वत्र अहो हे स्वामी चरित्र भरला असे क्षीरसागर, मुक्त करोनी श्रवणद्वार प्राशन करा श्रोते हो तुम्हा नसावा येथे वीट, सर्वदा सेवावे आकंठ भवभयाचे अरिष्ट तेणे चुके विष्णू म्हणे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आनंदे भक्त परिसोत द्वितीयोध्याय गोड हा श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभम भवती. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज. जय जय श्री स्वामी समर्थ महाराज.